मंत्रिमंडळ बैठकीत शक्तीपीठ महामार्गाला पुन्हा मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटींची तरतूद. साडेतीन शक्तीपीठ, दोन ज्योतिर्लिंग, पंढरपूरसह अठरा तीर्थक्षेत्र जोडणार. महायुतीचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तीपीठ महामार्गाबाबत कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य. मंत्री प्रकाश आंबेडकर, मंत्री हसन मुश्रीफ नाराज. तर शेतकऱ्यांची बाजू मांडणं म्हणजे नाराजी नव्हे, आंबेडकर यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध. सोलापूर Dharashiv मध्ये शेतकरी एकवटले. शेतकऱ्यांकडून एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द, अधिकाऱ्यांसमोर घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले, राहुल गांधींचा नवा आरोप. तर फडणवीसांकडून मविआच्या विजयी उमेदवारांची आकडेवारी सादर. हिंदी सक्तीबाबतचा अंतिम निर्णय येत्या सात दिवसांमध्ये घेतला जाणार. राजकीय नेते, पालक संघटना, साहित्यिक, भाषा तज्ज्ञांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेणार. राज ठाकरेंचीही घेणार भेट. हिंदी मराठीच्या मुद्द्यावरनं नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले गप्प का, संजय राऊतांचा सवाल. सरकारमध्ये मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीनं सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवू नये, अनौपचारिक गप्पांमध्ये नाव न घेता शरद पवार यांचा अजित पवारांना टोला. अमरावती जिल्हा बँक प्रकरणी बच्चू कडूंना मोठा दिलासा. बच्चू कडू यांचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि संचालक पद कायम. विभागीय सहनिबंधकाच्या निर्णयाला Nagpur हायकोर्टाची स्थगिती. दहावी आणि बारावीचे निकाल लागून दीड महिना उलटला तरी तीस लाख विद्यार्थी प्रवेशाच्या वेटिंगवर. शैक्षणिक वर्ष सुरू होण्यास ऑगस्ट सप्टेंबर उजाडणार. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी खंडेरायाच्या जेजुरी नगरीत दाखल. Bhandara ची उधळण करत पालखीचं स्वागत. पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांना पत्रकारिता पुरस्कार जाहीर. पत्रकारितेच्या क्षेत्रातील कार्याचा लोकमान्य टिळक जीवन गौरव पुरस्कार देत राज्य सरकारकडनं गौरव. इस्रायल आणि इराण दोन्ही देशांकडनं युद्धबंदीचं उल्लंघन. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची नाराजी. इराण आणि इस्रायलवर भडकले डोनाल्ड ट्रम्प.